नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. भाजपचे हेवीवेट नेते नितीन गडकरी शब्दाला पक्के आहेत असं म्हटलं जाते की साहेब शब्दाला पक्का आहे, शब्द दिला म्हणजे यांचा शब्द म्हणजे बाण. सहा महिन्यापूर्वी गडकरी म्हणाले होते, तुम्हाला पटलं तर मत द्या, मतांसाठी मी फार लोणी लावणार नाही. म्हणजे सहा महिन्यापूर्वी लोणी लावणार नाही असं म्हणणारे गडकरी आज नागपूरच्या उन्हात, कडक उन्हात गल्लोगल्ली फिरतायत. म्हणजे गडकरी रोज सकाळी सुरू होतात आणि ऊन वाढेपर्यंत थांब फिरतात, पुन्हा संध्याकाळी बैठका होतात, म्हणजे चहापानावर बैठका होतात, रात्री उशिरा पण चालू असतात. आज तर कमाल झाली, म्हणजे आज दस्तूर खुद्द महाराष्ट्राचे चाणक्य देवेंद्र फडणवीस हे नितीनजींसोबत रॅलीमध्ये फिरले नागपुरात. म्हणजे चाणक्याला गडकरीसोबत फिरावं लागतंय. म्हणजे एक लाख कोटी रुपयाची कामं कर केली असं म्हणणारा उमेदवार आज मतांचा जोगवा मागत गल्लोगल्ली फिरतोय. म्हणजे ही शेवटी निवडणूक आहे आणि निवडणुकीत काही होऊ शकते. काँग्रेसचे उमेदवार म्हणून विकास ठाकरे, माजी महापौर, नागपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष, आमदार विकास ठाकरे, विकास ठाकरे यांच्या नावाची घोषणा होताच भाजप अलर्ट मोडवर गेला. म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणतात सोपी निवडणूक आहे, गडकरी म्हणतात यावेळेला आम्ही पाच लाखाचा लीड घेऊ. आता काँग्रेसचे नेते विलास मुत्तमवार म्हणतात की पाच लाखाचा लीड घेण्यासारखं मतदानच नागपुरात होत नाही.
तर तुम्ही लीड घेणार कसा? म्हणजे काँग्रेसवाल्यांचं असंही सु सुचवायचं असावं काँग्रेसवाल्यांना की बाबा घ्या लीड तुम्ही, पण कमी घ्या, एकदम पाच लाखाच्या लीडची भाषा करू नका. म्हणजे म्हणजे पहा, गडकरी तिसऱ्यांदा लढत आहेत, पण भाजप प्रत्येक निवडणूक सिरियसली घेते. म्हणजे कुठेही गंमत जम्मत नाही, प्रत्येक गोष्ट शिस्तीने ठरल्याप्रमाणे भाजप करते. म्हणजे पाच लाखाचा लीड त्या हिशोबाने काम सुरू आहे. त्यासाठी गडकरींनी टार्गेट दिला आहे की बाबा एका बूथवर मला पंच्याहत्तर टक्के मतदान पाहिजे. त्या हिशोबाने त्यांनी तो पाच लाखाचा लीड काढलेला दिसतो. पण नागपुरात आता पण तेवढं मतदान झालंच नाही असं काँग्रेसवाल्यांचं म्हणणं आहे. मुत्तमवार म्हणतात तसं. मुत्तमवार इथून नागपुरातून चारदा जिंकले आहेत. त्यामुळे आता कोणाचा शब्द खरा होतो, कोणाचा अंदाज खरा ठरतो ते पाहायचं. पण व्होटिंग मतदान पंच्याहत्तर टक्के मतदान म्हणतात, पण नागपूरची निवडणूक ताप तापतच नाही आहे. म्हणजे आता उमेदवार जाहीर होऊन आता चार पाच दिवस जास्त झाले आहेत, पण कुठेही मुद्दे नाहीत, कुठेही गुद्दे नाहीत. होळी धुळवड कोरडी गेली, काही आरोप नाहीत, प्रत्यारोप नाहीत, अतिशय शिस्तीत प्रचार सुरू आहे. कुठेही मारपीट नाही, कुठेही आरोप प्रत्यारोप नाहीत, म्हणजे कुठेही रंगफेक फेकणं नाही. फक्त मोदींसाठी मतदान करा. हा भाजपवाल्यांकडे एकच मुद्दा आहे की मोदी को वोट देना आहे, उमेदवार कोणी असो मोदींसाठी मतदान. म्हणजे पहा, एकेकाळी एक नागपूरची निवडणूक म्हटलं की जबरदस्त व्हायची, लाईव्ह निवडणूक. म्हणजे विदर्भ राज्य, विदर्भ राज्याचं आंदोलन, वेगळ्या विदर्भ राज्याचं आंदोलन हा म्हणजे फार ज्वलंत मुद्दा असायचा. जामवंतराव धोटे गेले आणि विदर्भ राज्याचं आंदोलन गेलं. आज विदर्भ राज्य म्हणजे एकेकाळी एक जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांनी वेगळ्या विदर्भ राज्यासाठी यात्रा काढल्या होत्या.
आता त्यांच्या जा जाहीरनाम्यात कुठेही काही काही नाही. विदर्भ राज्याचं नाव घेत नाहीत. ते म्हणतात तुम्हाला राज्य राज्य पाहिजे का? राज्य दिलं तर जेवढं काही मिळेल तुम्हाला निधी, फंड विकासासाठी, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही तुम्हाला देतो आहे, असा युक्तिवाद आहे भाजपवाल्यांचा. बघ, आम्ही तुम्हाला देतो आहे पैसा विकासासाठी, एक लाख कोटी कामं झाली आहेत म्हणतात दहा वर्षात. आता काँग्रेसने विकास हे नाव असलेल्या ठाकरेंना जरी उमेदवार बनवलं असलं तरी काँग्रेसवाल्यांना प्रॉब्लेम आहे की त्यांना विकास दिसत नाही. पण त्यांना विकास नाही हाही विषय, हाही मुद्दा कॅश करता अजून आलेला नाही. पाणी नाही म्हण म्हणाले काँग्रेसवाले, तर लगेच गड गडकरी सांगितलं की पंच येथे येणाऱ्या पंचवीस वर्षात जेवढं पाणी पाहिजे तेवढं आम्ही देणार आहोत. सिमेंटचे रस्ते, त्याच्यामुळे जे आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत, दम्याचे, श्वासोश्वासाचे पेशंट वाढले आहेत, कारण सिमेंटच्या रस्त्यामुळे जी धूळ जी उडते आहे ती लोक लोकांच्या नकळत ते घशात वगैरे जात जात त्यातून वेगवेगळे प्रॉब्लेम्स आरोग्याचे निर्माण झालेले आहेत आणि त्यामुळे होणारं नुकसान फार मोठं आहे. ते आज लगेच लक्षात येणार नाही, पण लाँग टर्ममध्ये पूर्ण आजारी एक पिढी आजारी होणार आहे. पण हे मुद्दे उपस्थित कोण करणार आणि करायला माणसं कुठे, कोणाकडे आहेत? आता निकाल लागल्यासारखं, निकाल जणू लागलाच आहे असं यासारखं दोन्ही दोन्ही उमेदवार वागतायत. भाजपवाल्यांना वाटते की निवडणूक आपण जिंकलीच आहे, काँग्रेसवाल्यांना वाटते का खरंच आपण जिंकणार आहे का? म्हणजे दोन्हीकडे प्रॉब्लेम आहेत. विकास ठाकरे म्हणाले की बा नागपुरात आता आपण तेरा निवडणुका झाल्या, दहा निवडणूक, त्यातल्या दहा निवडणुका काँग्रेसने जिंकल्या आहेत. म्हणजे ठाकरे रेकॉर्ड गेला, रेकॉर्ड वाजवून दाखवत आहेत आणि हे भाजपवाले नवा रेकॉर्ड करतो म्हणताय. देवेंद्र फडणवीस आज गडकरींसोबत फिरले, त्यावेळी ते म्हणाले की आतापर्यंतचे सारे रेकॉर्ड सारे रेकॉर्ड यावेळी आम्ही तोडून टाकू.
आता फडणवीस प्रत्येक गोष्ट दाबून बोलतात, मी येणार येणार, त्यासारखंच त्यांचं हे आहे, सारे रेकॉर्ड तोडून टाकू, तुटतील एक. म्हणजे शेवटी इकडे देवेंद्र आहे, इकडे इकडे नितीन गडकरी आहे, सोबतीला नरेंद्र आहेत वरती, सर्व इंद्र सोबतीला आहेत. पण निवडणूक पण निवडणूक तापत का नाही? म्हणजे मुद्देच नाहीत. म्हणजे आता निवडणुकीला फक्त आता सतरा दिवस राहिलेले आहेत मतदानाला, त्यातले दोन दिवस आधी मत प्रचार थांबेल, म्हणजे काय पंधरा एक दिवस निवडणुकीचा माहोल आहे. काही कोणी मोठ्या सभा किंवा काही काही कुठं काही काही नाही अजून नाही. आणि गडकरींनी.